पक्षाची मान्यता कायम राखण्यासाठी मनसेला यंदा 8% मतांची गरज आहे. म्हणजेच मनसे पक्षाला 25 लाख मतं मिळवावीच लागणार आहेत, अन्यथा मनसे पक्षाची मान्यता रद्द होऊ शकते. आणि त्यामुळे यंदाची विधानसभेची निवडणूक ही raj thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी खूप महत्त्वाची आहे. याच विषयावर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. मात्र त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघांसाठी ही निवडणूक लढवली जाते. यंदाची निवडणूक ही राज ठाकरेंच्या पक्षासाठी खूप महत्त्वाची आहे आणि त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. त्याआधी आपण मनसेने लढवलेल्या विधानसभा निवडणुकींबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. विधानसभा निवडणुकीबद्दल बोलायचं झालं तर गेल्या 2 विधानसभा निवडणुका मनसेने लढल्या, मात्र त्या निवडणुकीत मनसेला हवं तसं यश काही मिळालं नाही. 2014च्या विधानसभा निवडणुकीत मनसेचे 219 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. त्यातला केवळ एकच उमेदवार विजयी झाला होता. जुन्नरचे शरद सोनवणे यांनी 60,305 मते मिळवून हा विजय मिळवला होता. त्या विधानसभेत मनसेला 30.61% मते पडली होती आणि एकूण 16,65,033 मते मनसेला मिळाली होती. म्हणजेच त्यांना 3.2% एकूण मते मिळाली होती. आणि त्यापेक्षा खाली असलेला MIM पक्षाच्या तुलनेत मनसेला 5 लाख मतं जास्त मिळाली. पण असं असून सुद्धा MIMचे 2 आमदार निवडून आले होते आणि मनसे तिथे सुद्धा कमीच पडली. त्यानंतर 2019च्या निवडणुकीत मनसेने 101 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे केले होते. तेव्हाही केवळ एकाच जागेवर मनसेला विजय मिळाला. कल्याण ग्रामीण भागात मनसेचे राजीव पाटील तेव्हा निवडून आले होते. त्यांना 93,927 मते पडली होती. तर त्या विधानसभेत मनसेला 47.46% मते मिळाली होती. एकूण सर्वच उमेदवारांना 12,42,135 मते पडली होती. म्हणजेच 2.3% मते मनसेला मिळाली होती. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीबद्दल थोडंसं बोलूयात. या विधानसभेत raj thackeray यांनी त्यांचा मुलगा amit thackeray याला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळे अमितला ही निवडणूक जिंकून देणं आणि स्वतःच्या पक्षाची मान्यता राखणं अशी दोन्ही आव्हानं raj thackeray यांच्या समोर उभी आहेत. सकाळच्या ज्येष्ठ पत्रकार मृणालिनी नानिवडेकर यांनी दिलेल्या बातमीनुसार मनसेला पक्षाची मान्यता राखण्यासाठी त्यांना एकूण मतदानापैकी 6% मतं मिळवून 2 आमदार किंवा मग 3% मतं मिळवून 3 आमदार किंवा मग 8% मते मिळवावीच लागणार आहेत. यंदा मनसेने त्यांचे 123 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहेत. राज्यातील एकूण मतदारांचा आकडा हा 9 कोटी 70 लाखांच्या घरात जातो. गेल्या 3 विधानसभा निवडणुकीचा विचार जर आपण केला तर मतदानाची सरासरी 60% राहिली आहे आणि यंदाही हाच आकडा राहिला तर 6 कोटी मतदान होईल आणि त्यातील 8% मतं मिळवल्यास म्हणजे साधारणतः 48 लाख मतं मिळवली तरच राज यांच्या मनसे पक्षाची मान्यता कायम राहणार आहे.
गेल्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत यंदाच्या निवडणुकीत आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत असून यंदा आमचे किमान 4 तरी आमदार निवडून येतील असा विश्वास पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना वाटतोय. मात्र यंदा मतदार मनसे पक्षाला संधी देणार की गेल्या 2 विधानसभेसारखेच मनसेला सोडून दुसऱ्या पक्षाची निवड करणार हे तर आपल्याला 23 नोव्हेंबरला समजेल. तुम्हाला काय वाटतं, मनसे पक्षाची मान्यता कायम ठेवण्यात यशस्वी होईल? मनसे 4 आमदार निवडून आणण्यात यशस्वी ठरेल? मतदार यंदा मनसेला संधी देतील का? तुमचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.